शोभायात्रांच्या माध्यमातून हिंदू नववर्ष स्वागताचा जल्लोष. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचा सहभाग. नाकात नथ, डोळ्यांवर गॉगल आणि नऊवारी साडीमध्ये महिलांची बुलेट स्वारी.
हे आपण बघतो, आपण म्हणतो की.
कलाकारांकडूनही नववर्षाचं स्वागत. सिद्धार्थ जाधव, आदित्य ठाकरेंसह सेलिब्रिटींचं ढोलवादन. गिरगावच्या शोभायात्रेमध्ये सर्व ताम्हणकर सई ताम्हणकरचा सहभाग. राज्यभरातल्या मंदिरांमध्येही गुढीपाडव्याचा उत्साह. तुळजापूर, शिर्डी, अंबाबाईच्या मंदिरावर विविध पूजा करून उभारली गुढी. महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडोबाच्या चरणी वीस लाखांचं सोनं अर्पण. गुढीपाडव्यानिमित्त खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. तिरुपती, पंढरपूर, शिर्डीप्रमाणे आता त्र्यंबकेश्वरमध्ये देखील मिळणार बुंदी लाडूचा प्रसाद. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर देवस्थानकडून प्रसाद सेवा सुरू. उद्धव ठाकरेंचं मिशन नाशिक. सोळा एप्रिलला नाशिक दौरा. विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच नाशिकमध्ये.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे अपघातापासून थोडक्यात बचावले. हेलिकॉप्टरमधून धूर निघाल्याने खाली उतरवलं. अपघाताचा व्हिडिओ व्हायरल. बदलापूरपर्यंत लवकरच मेट्रो धावणार. मुख्यमंत्र्यांची नवीन वर्षाची भेट. मुंबई आणि बदलापूर ही दोन्ही शहरं आता लवकरच मेट्रोने जोडली जाणार. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस राज्याला झोडपणार. राज्यात पाच दिवस वादळी पाऊस. हवामान खात्याचा अंदाज. मुंबईतही गडगडाटासह बरसणार.